मंडळी नमस्कार, स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, दिनांक चार सप्टेंबरच्या बैठकीत संयुक्त कृती समितीची मागणी काय होती आणि त्यावर विभागाचा अभिप्राय म्हणजेच गठीत केलेल्या हायकमांड समितीचा निर्णय काय होता व माननीय नामदार मुख्यमंत्री महोदयांनी काय निर्देश दिले हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या बैठकीमध्ये मुख्य मुद्दा हा एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाप्रमाणे वेतन पाहिजे होता, परंतु अनेक मागण्या करून राजकीय मंडळी आणि संयुक्त कृती समितीने सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाची दार बोथट करून टाकली. यामध्ये मुख्य मागणी सोडून दिनांक एक चार दोन हजार वीस पासून मूळ वेतनात रुपये सात हजार सरसकट वाढ करावी असा मुद्दा मांडण्यात आला. संप काळात म्हणजेच नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये तत्कालीन परिवहन मंत्री अनिल परब यांनी एस टी कर्मचाऱ्यांना पाच हजार, चार हजार, अडीच हजार अशी वाढ केली. मग संयुक्त कृती समितीने दिनांक एक चार दोन हजार वीस पासून मूळ वेतनात सरसकट सात हजार रुपयांची वाढ मागितली. याचे कारण काय? तर संयुक्त कृती समितीतील बहुतांशी पुढारी हे दोन हजार वीसमध्ये सेवानिवृत्त झाले आहेत आणि त्यांनाही या संप काळातील पगारवाढीचा लाभ मिळावा म्हणून हा अट्टहास, दुसरं काही नाही. याबाबत विभागाचा अभिप्राय म्हणजेच हायकमांड समितीचा निर्णय काय आहे ते पण आपण जाणून घेऊयात. या अहवालात मुख्य अपर सचिव व्यय महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या त्रिसदस्यीय समितीने आपला अहवाल सादर केलेला आहे. सदर अहवालात एस टी कर्मचाऱ्यांना मूळ वेतनात सरसकट वाढ ही दिनांक एक चार दोन हजार वीस पासून निश्चित करण्याची शिफारस केलेली आहे. परंतु याच केलेल्या पगारवाढीचा फरक हा एस टी महामंडळाने आपली आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर घ्यावा अशी शिफारस केलेली आहे. म्हणजेच राज्य सरकारने सरळ सरळ जबाबदारीतून हात झटकारलेले आहे. या अहवालावर माननीय मुख्यमंत्री साहेबांचे काय निर्देश आहेत ते आपण पाहणार आहोत. अप्पर मुख्य सचिव व्यय महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या त्रिसदस्यीय समितीचा अहवाल मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेला आहे. तथापि राप कर्मचारी अधिकारी यांचे दिनांक एक चार दोन हजार वीस रोजीचे मूळ वेतनात सरसकट सहा हजार पाचशे रुपयांची वाढ करून त्यांचे दिनांक एक चार दोन हजार वीस रोजीच्या मूळ वेतनात कायम निश्चिती करण्याचे निर्देश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहेत. मात्र दिनांक एक चार दोन हजार वीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंतचा फरक देण्याबाबत महामंडळाने आपली आर्थिक परिस्थिती सुधारल्यावर निर्णय घ्यावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. महामंडळाची आर्थिक परिस्थिती सुधारल्यावर म्हणजेच या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजेच राज्य शासनाने सरळ सरळ एस टी आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची जबाबदारी घेतलेली नाही असं दिसत आहे. मंडळी, ही पगारवाढ म्हणजे नोव्हेंबर दोन हजार एकवीस पासून म्हणजे संप काळातील जी पाच हजार, चार हजार, अडीच हजार वाढ दिलेली आहे ती धरून आहे. म्हणजेच एस टी कर्मचाऱ्यांना फक्त आणि फक्त एक हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत. मंडळी, एस टी कर्मचारी मूळ मागणी वेतन आयोग सोडून फरकाच्या गोष्टी करत आहे असं चित्र दिसतंय का?
परत एकदा संघटना आणि राजकीय मंडळी एस टी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करायला सक्सेसफुल झाले की काय असा प्रश्न पडत आहे. मंडळी, आता सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांनी काय करायला हवे? आचारसंहितेचा कालावधी वाढलेला आहे, मग या सुवर्ण संधीचा कसा फायदा एस टी कर्मचाऱ्यांनी घेतला पाहिजे व पुढील रणनीती काय आखली पाहिजे ते कमेंट करून कळवा. तोपर्यंत बघत रहा एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज सच्चिदानंद पुरी यूट्यूब चॅनल. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.